मैत्रिणीनो, आज मुलगी Kitchen मध्ये आली आणि म्हणाली की मम्मी, तू मस्त जेवण करतेस, तुझ्या हातचं जेवण मला खूप आवडतं. मी समजून गेले की मस्का लावण्याचं काम चालू आहे. मग मी म्हटलं चल मस्का पुरे झाला, जेवणामध्ये काय हवं आहे ते सांग. मग ती म्हणाली मस्तपैकी आज चमचमीत असा पनीर टिक्का कर. म्हणून मी लागली तयारीला. मसाल्यामध्ये पनीर, शिमला मिरची, कांदा छान मॅरिनेट करून घेतला आणि तव्यावरती ह्याला पाच मिनटं ह्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर पॅनमध्ये आपल्याला थोडं तेल घालायचं आहे, जिरं घालायचं आहे, कांदा घातलेला आहे, टोमॅटो घालायचा आहे, आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि छान अशी ग्रेव्ही आपण तयार करून घ्यायची. थोडं पाणी घालायचं आहे, पाणी आपल्याला कोमट घालायचं आहे. तुम्ही जर टोमॅटोची पेस्ट तयार करून घेतली ना तर भाजी आणखी जास्त टेस्टी लागते आणि छान थिक याची ग्रेव्ही तयार होते. आणि त्यानंतर आपल्याला पनीर घालून घ्यायचं आहे. लो फ्लेमवरती छान मसाला मिक्स होईपर्यंत याला शिजून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता बघा भाजी आपली खाण्यासाठी तयार झाली आहे. नक्की ट्राय करून बघा. Thank you.